नमस्कार मंडळी, शितलची दुनिया या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज शनिवार असल्यामुळे मुलांना डब्याला मी पोहेच करून दिलते. तर म्हटले आज सुट्टीमुळे मिस्टर पण घरीच आहेत, तर चला गावात जाऊन थोडासा भाजीपाला आणावा. तर आम्ही दोघे जाऊन घेऊन आलतो आणि बाकीचा भाजीपाला फ्रीजमध्ये ठेवून मी मेथीची भाजी निवडत होते, कारण आता दुपारच्या जेवणाची तयारी करायची होती. तर काल काय झालं, तर उष्णतेमुळे सगळंच दूध खराब होऊन गेलं. मग मला जरा टेन्शन आलं, आता त्या दुधाचं काय करायचं. तर मम्मी म्हटली अगं त्याचं पनीर बनव. मग माझ्या लक्षात आलं की आपण दूध खराब करूनच पनीर बनवतो ना, तर त्याची रेसिपी पुढे मी टाकली आहे. तर अशा प्रकारे हे सर्व दूध खराब झालं होतं. आता उन्हाळा चालू झाल्यामुळे हे दूध खराब होण्याचं सारखं चालूच राहणार, तरी पण आपण काळजी घ्यायची. दूध व्यवस्थित तापवून थंड करून ते फ्रीजमध्ये ठेवायचं आणि जर चुकून माकून असं राहिलं बाहेर तर ते खराबच होणार. तर ते टाकून न देता त्यापासून असं काहीतरी वेगळं बनवायचं. आता मी हे पनीर बनवत आहे, याचा पूर्ण व्हिडिओ केला आहे मी, तर तो पूर्ण बघा. तसंच ह्या अशा खराब झालेल्या दुधापासून आपल्याला कुंदा पण बनवता येतो. आता हे सर्व ह्या अशी प्रोसेस करायची, बांधून हे ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी ना तो गोळा असतो ना तो व्यवस्थित मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आणि कढईमध्ये परतवून घेऊन त्यामध्ये थोडीशी साखर आणि थोडंसं वेलचीपूड टाकायची. खूप छान कुंदा तयार होतो. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा.